हाय सगळ्यांना, कसे आहेत सगळे, बरे आहेत का? तर आज काय तुम्हाला गुड मॉर्निंग किंवा काही म्हणणार नाही आहे, कारण की आजचा दिवस आमच्यासाठी खूप दुःखाचा क्षण आहे आणि दुःखाच्या क्षणामध्ये सगळे आमचा परिवार आहे. तर ज्या तुम्हाला म्हटलं होतं माझ्या आजी सासू ज्या आहे एकशे वीस वर्षाच्या, तर त्यांचं निधन झालेलं आहे आणि खूप म्हणजे त्यांचं वय पण झालेलं होतं आणि वय झाल्यामुळे साहजिकच आहे, त्यांनी उलट त्यांचं आयुष्य चांगलं म्हणावं. इतक्या दिवस त्यांनी हे जग बघितलं आहे. नातवंड म्हणजे मुलं, मुलांची मुलं, नातू, परतून निळतोंड पार काळतोंड बघितलं आहे त्यांनी, म्हणजे खूप चार पाच पिढ्या बघितल्यात त्यांनी. आणि त्या उलट असे माणसं आता बघायला खूप कमी भेटतात आणि त्यांचं नशीब खूप चांगलं होतं. पण आता शेवट शेवट त्यांचं खूप हाल व्हायला लागले होते. आणि त्या जेव्हा आमच्या लग्नाच्या वेळेस आहे ना, पाय घसरून पडल्या होत्या पायरीवरून, तेव्हापासून त्यांना चालता पण येत नव्हतं. खरकत खरकत चालावं लागायचं, सगळं एका ठिकाणी करा एकाच ठिकाणी होतं. तर चालता येत नव्हतं, उठता येत नव्हतं, काय नाही, धरून उठायचं. असंच आमच्या लग्नाला झाले आता सात वर्ष, सहा सात वर्षापासून त्या असंच एकाच जागेवर होत्या. आणि उलट त्यांचं चांगलं झालं, देवाने त्यांना म्हणजे देवाची त्यांना आज्ञा दिली लवकर, कारण की आता पंधरा महिना एक महिना होत आला आहे, एक महिना नाही पण पंधरा ते वीस दिवस होत आले, तेव्हापासून त्या फक्त चहा आणि पाणी आणि एक दोन बिस्किट असंच त्यांचं फक्त दिवसाचं रुटीन होतं. जेवण वगैरे काही करत नव्हत्या. आणि मध्ये मी तुम्हाला सांगितलेलं का प्रांजलचे आजोबा गावाकडे गेले, आजीचं बरं नाही संक्रांतीच्या वेळेस, तेव्हापासूनच त्यांचं जास्त दिसाय दुखायला लागलं. आणि प्रांजलचे आजोबा चार पाच दिवस झाले गावाकडे आले, म्हणजे गावाकडे म्हणजे आमच्याकडे आले होते. आणि ज्या माझ्या आजी सासू आहे त्या होत्या लेकीच्या घरी, त्या म्हणजे खूप दिवसापासून म्हणजे लेकीच्याच घरी असतात, लेकीच्याच घरी होत्या. जेव्हापासून मुलांचे लग्न झाले, सगळे मुलं आपल्या आपल्या ब बायका पोरं घेऊन सगळे जास्त संसार करू लागले, तेव्हापासून त्या आई आजी ज्या आहेत त्या लेकींकडेच राहत होत्या, त्या मुलांकडे राहिल्याच नाही. त्याच्यामुळे मग त्या लेकीच्याच घरी राहायच्या, ह्या लेकीच्या घरी झाला का दुसऱ्या लेकीच्या, तिसऱ्या लेकीच्या घरी. आणि जे आजी सासरे होते ते लवकरच एक्सपायर झाले होते. मग आजी एकट्याच होत्या, तर आजी लेकींच्याच घरी राहिल्या आणि मुलांकडे आल्या नाही. तर मग आता शेवट पण मुलींच्याच घरी झालेला आहे. आणि आजोबा, प्रांजलचे आजोबा जे होते तर ते पंधरा वीस नाही पंधरा नाही दहा ते बारा दिवस राहिले आजीजवळ. नंतरून त्यांना वाटलं प्रांजलची पण आठवण यायची, प्रांजल पण बडबड करायची, दादा या ना घरी, कधी येता तुम्ही. मग परत आले ते, म्हटले मी परत चक्कर मारतो आणि परत जातो आजीकडे. मग चार पाच दिवस झाले आले होते आणि आता त्यांना उद्या जायचंच होतं. बोलले उद्या मला जायचं आहे तर आणि जातो म्हटले. मी म्हटलं ठीक आहे, बघा तुम्ही कधी जायचं आहे तुम्हाला.
तर आता रात्रीचा फोन आलेला, रात्री बारा नाही अकरा वाजता फोन आलेला आणि प्रांजलचे पप्पा ते आले साडेदहा वाजता येतात शॉपवरून. तर मग ते आल्यानंतर मग कळालं आजी एक्सपायर झाल्या म्हणून. फोन आला तिकडून. आणि नेमकं आमच्या दोघांचे जेवण होतात फास्ट, आमच्या दोघांना जेव जेवण दहा दहा मिनटात आमचं जेवण झालं. दादांचं जेवण उशिरा असतं, ते दमाने जेवतात, टी व्ही बघून बातम्या बघतात, मग निवांत जेवतात. मग त्यांचं जेवण चालू होतं तेवढ्यातच फोन आला की आजी एक्सपायर झाल्या वगैरे. आणि लगेच म्हणजे जेव एक हात जेवणाचा तोंडात घास आणि एक हातात होता, म्हणजे तोंडात चालला आणि एक ताट होतं समोर, तेवढ्यातच कळालं. आणि यांनी सांगितलं दादा आजी एक्सपायर झाली, आजी वारली आपली, तर असं सांगितलं. आणि मग दादा लगेच रडायला लागले. सा साहजिकच आहे, आई म्हटलं तर आईसारखं प्रेम कोणीच देऊ शकत नाही. भलं ती लेकींच्या घरी होत्या पण आई म्हटलं ना तरी माणसाच्या डोळ्यात पाणी येतात. आणि मी माझं आणि त्यांच्याशी जास्त काही संपर्क आला नाही, पण एक वेळा एक दोन वेळा मी लग्न झाल्यापासून भेटायला गे जायचे, तर आधीमध्ये भेटायला जर गेले तर छान असं तोंडावरून हात वगैरे फिरणार, बोलणार. आणि मागच्या वेळेस तोंडाच्या महिन्यात जेव्हा गेले तेव्हा तुम्ही व्हिडिओमध्ये बघितलंच असेल, तेव्हा पण मग खायला वगैरे दिलेलं. तंबाखूची खूप सवय होती आजीला, तर अशा काही गोष्टी आता ला सवय वगैरे लागलेली होती त्यांना, तर ते द्या होती. तर खूप छान वाटायचं आजी, असं वाटायचं मला इकडं घेऊन यावा. इथं प्रांजलच्या पप्पांनी आणलेलं दोन तीन तीन महिने इथं राहून गेल्या तेव्हा ना इथं सोसायटीमध्ये थोडंसं म्हाताऱ्या म्हाताऱ्या झाल्यावर कसं इथं कोणी गप्पा गोष्टी करायला येत नाही. आणि शेजारच्या ज्या बाया यायच्या ना त्यांना म्हणायचे तू काय गं अमावस्येला गेली का पौर्णिमेला तोंड दाखवायला येते, वरचेवर भेटायला येत नाही. कसं सिटीमध्ये प्रत्येकजण आपल्या आपल्या कामामध्ये बिझी असतो, पण कोणालाही आपल्या म्हणजे वेळ नसतो. जसं जसं वेळ भेटेल तसं तसं आजीला भेटायला यायचे. पण आजी आजीला असं वाटायचं रोज माझ्याजवळ कोणी ना कोणी बसायला यावं, आणि इथं कुठं कोण बसायला येतं. गावाकडे तसं भरपूर म्हणजे शेजारी पाजारी मैत्रिणी जावा जावा अशा कोणी असतात, तर मग त्यांना सवय गावाकडची होती आणि त्या इथं राहिल्याच नाही. प्रांजलचे पप्पा लवकर त्यांना नेऊन घालत नव्हते, तर त्या म्हटल्या मी आता तुझ्या दुसऱ्या मजल्यावरूनच उडी मारते, तू जर मला नेऊन नाही घातलं तर. मग प्रांजलच्या पप्पांनी फोर व्हीलर केली, आजीला परत नेऊन घातलं तिकडं. आणि त्याच्यानंतर मग काही आजी आल्याच नाही. आणि आता रात्री आम्हाला कळालं की आजी गेले आणि मला पण जायचं नव्हतं. मग प्रांजलचे आजोबा म्हटले तुम्ही दोघं थांबा घरी, मला एकटीला कोण म्हणजे मला एकटीला इथं सोडून नको जायला म्हटले. म्हणून प्रांजलच्या पप्पाला म्हणे तू पण थांब, मी जातो पुढे, तुम्ही या मागून. तर आम्ही आता बघू एक दोन दिवसांनी आम्ही पण जाणार आहे गावाकडे. आणि आता तर सगळं म्हणजे विधी वगैरे सगळं झालेलं आहे आणि तर आता दहावा दहावा म्हणतात आमच्या, दहाव्याला तुम्हाला सगळ्यांना माहीत असेल, दहाव्या दिवशी दहावा बा करतात, तीळ वगैरे घेतात. तर आता तो तेव्हा आम्ही जाऊया, नंतर तेरावा वगैरे सगळं करून मग परत येऊ. आणि आता जवळ नाही ना, पुण्यावरून गावाकडे जायचं म्हटलं तरी सहा तास लागतात, थंडीचं प्रमाण पण खूप आहे. अशा वेळेस तर सगळ्यांनी जायला पाहिजे, पण मला तर जायचं नाही आहे, म्हणजे हात लावायला चालत नाही ना, मग तिथं जाऊन बाजूला बसण्यापेक्षा नको वाटतं. आणि असं पाहुण्यांच्या ठिकाणी जाऊन बसायला पण बरं वाटत नाही. मग प्रांजलच्या आजोबा म्हटले ठीक आहे जाऊ द्या, नका येऊ तुम्ही. आणि तर मग गेलेत प्रांजलचे आजोबा. आणि रात्री दादा खूप रडायला लागले होते आणि मलाच खूप कसतरी होत होतं, मला पण खूप रडू येत होतं. कारण मी तर जास्त काही म्हणजे आजी तर मग आजीने मी जेव्हा गेले तेव्हा मला आजीने एवढं ओळखलं नाही. जेव्हा लग्नाला गेलेले, लग्न लावून म्हणजे माझं लग्न झालं तेव्हा दर्शनाला गेले तेव्हाच आजीने मला एकदा ओळखलं, त्याच्यानंतर ओळखलंच नाही. आणि आता आजी कोणालाच ओळखत नव्हती. आम्ही जेव्हा धोंडाच्या वेळेस गेलो तेव्हा पण आजीने कोणालाच नाही ओळखलं, फक्त दादांना ओळखलं होतं. इतक्या दिवसांनी येतो म्हणे, मेली का म्हणे, मी मेली का असं म्हणायची आजी. आणि आजीला वाटायचं लवकर लवकर भेटायला यावं, पण कोणाचं लवकर जाणं होत नव्हतं. आणि अशा वेळेस सगळे जातात, पण जेव्हा जिवंत असतो जीव तेव्हा कोणीही जात नाही खरंच. आणि खरं किती माणसाचं हे असतं ना, जिवंतपणे बसणं, उठणं, करणं, गप्पा गोष्टी करणं, तेव्हा त्या गोष्टी आपण टाळाटाळ करतो. पण जेव्हा जी ती व्यक्ती आपल्यापासून लांब जाते, कधीच त्या माणसाची आपल्याला मूर्ती दिसत नाही, शरीर दिसत नाही, काहीच नाही, बोलत नाही, हालचाल दिसत नाही, काहीच दिसत नाही, काहीच नाही. एकदा डोळ्याआड झालेली मूर्ती, तसं शरीर तसं पुन्हा कधीच बघायला भेटत नाही. आणि माणूस मग तेव्हा किती रडतो, गागतो, परत जातो, सगळं कामधंदा सोडून जातो. तर तेव्हा जाण्यापेक्षा तुम्ही अगोदर गेल्यावर तिच्याजवळ दोन शब्द बोलल्यावर तो आनंद किती महत्त्वाचा असतो ना. तर भगवंताने खरंच हे किती बनवलं आहे ना, ज्याला जन्म दिला आहे त्याला मृत्यू पण आहे, आणि ज्याचे कर्म चांगले आहे त्याला फळ पण आहे, आणि ज्याने पाप केलं आहे त्याला हे पापाचा घडा पण भरतो आणि पापाचं प्रायश्चित्त पण भोगावं लागतं. म्हणजे देवाकडे सगळ्यांना सगळ्यांचं म्हणजे हे आहे ना, निकाल लावतोच देव सगळ्यांचा, पर परिपूर्ण पूर्ण घेतल्याशिवाय देव कोणालाच वरती घेऊन जात नाही. आणि आजीचं नशीब खूप चांगलं आहे की एवढ्या दिवस त्यांना हे जग बघायला भेटलं आहे, कारण की आजकालची पिढी एवढंच जीवन जगत नाही. साठ सत्तर लय खूप होतात, नाही तर लय ऐंशीपर्यंत जातात. आणि आता खूप कमी आयुष्य मिळायला लागले. आजी आजीने त्यांच्या काळात कामं पण तेवढीच जास्त केलेली असणार आहे, आणि अन्नधान्य पण तेव्हा चांगलं होतं, चविष्ट होतं, पोषक होतं, त्यामुळे त्यांचं जीवन आणि त्या भगवंताने पण त्यांना एवढं छान आयुष्य दिलं आहे. तर आता देवाकडे एकच प्रार्थना आहे, आ आजीच्या आजीच्या जीवाला शांती लाभो, त्यांचं सगळं व्यवस्थित पार पडू देवा, हीच सदा इच्छा आहे. आणि बाकी दुसरं काही नाही आहे. आज आमच्या परिवारात खूप दुःखाचा क्षण आलेला आहे. खूप म्हणजे असं वाईट वाटतं नाही का. आणि आज सकाळपासून आहे ना तेच डोक्यात आहे सारखं. रात्री आम्ही दोन वाजे, दादा एक वाजता गेले, आम्ही दोन वाजेपर्यंत असंच आजी असं, आजी तसं, आजी तसं, आजी आजी आजीच करत होतो. आणि आता पण सकाळपासून नुसतं आजीच समोर दिसत आहे. म्हणजे त्या माणसाचा चेहरा, ती आजी बसलेली, परत आजी बोलायची, तोंडावरून हात फिरवलेला, ह्या सगळ्या गोष्टी माझ्या असं डोळ्यासमोर दिसत आहे. तर असं काय करणार तरी, ज्याला जन्म आहे त्याला मृत्यू तर येणारच आहे. चला असो, चला आता आवरते मी माझी कामं, तुम्ही पण आवरा तुमची कामं, घ्या सगळ्यांनी काळजी.